बहिणीच्या मुलाला सोडायला आलेल्या बावीस वर्षीय तरुणाचा रस्ते अपघातात दुर्दैवी मृत्यू. बावीस वर्षीय तरुण आपल्या बहिणीच्या मुलाला सोडायला दुचाकीने धुंदीकडे येत असताना एका चारचाकी वाहनाचा व दुचाकीचा अपघात झाला. यामध्ये दुचाकीवरील बावीस वर्षीय तरुण याचा जागेवर दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. तर दुचाकीवरील एक अंदाजे सोळा ते सतरा वर्षीय मुलगा यास किरकोळ मार लागल्याने त्यास एका खाजगी रुग्णालयात भरती करण्यात आले आहे. घटनेची प्राथमिक माहिती अशी की पुसद ग्रामीण पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या बेलगव्हाण फाट्याजवळ आज दिनांक बावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजीच्या सकाळी अंदाजे दहा ते सव्वा दहा वाजताच्या सुमारास अपघात घडला. उपस्थित व्यक्तींमार्फत मिळालेली माहिती अशी की सचिन रमेश राठोड, वय बावीस वर्ष, राहणार शेंदोना, तालुका मानोरा, जिल्हा वाशिम हा त्याच्या बहिणीच्या अंदाजे सोळा ते सतरा वर्षीय मुलाला घेऊन हिरो स्प्लेंडर दुचाकी वाहन क्रमांक एम एच सदतीस ए बी सहासष्ट चोवीस ने पुसद मार्गे धुंदीकडे येत होता. सकाळी अंदाजे दहा ते सव्वा दहा वाजताच्या सुमारास दुचाकीचा व एका चारचाकी वाहनाचा अपघात झाला. अपघात नेमका चारचाकी वाहनानेच घडला की काय हे अजून स्पष्ट नाही. मात्र हा अपघात एवढा भयानक होता की दुचाकीवरील सचिन रमेश राठोड या बावीस वर्षीय तरुणाच्या डोक्याला गंभीर मार लागल्याने व डोके पूर्ण चेपल्याने त्याचा जागीच दुर्दैवी मृत्यू झाला. त्याच्यासोबत असलेल्या त्याच्या बहिणीचा मुलगा या अपघातामध्ये त्यालाही मार लागला. तेथील उपस्थित लोकांना व मित्रपरिवाराला या घटनेची माहिती होताच तात्काळ त्यांनी घटनास्थळ गाठून जखमी मुलास पुसद येथील एका खाजगी दवाखान्यात उपचाराकरिता आणले व मृतक सचिन रमेश राठोड याच्या मृतदेहास शासकीय उपजिल्हा रुग्णालय पुसद येथे शवविच्छेदनाकरिता आणण्यात आले. मृतक सचिन हा आर्मी भरती व पोलीस भरतीची तयारी करायचा. बावीस वर्ष तरुणाचा अपघाती दुर्दैवी मृत्यू झाल्याने शेंदोना गावात हळहळ व्यक्त केल्या जात आहे. मृतक सचिन पश्चात आई बाबा, एक भाऊ, एक बहीण असा आप्त परिवार आहे. घटनेचा पुढील तपास पोलिसांमार्फत सुरू आहे.